Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भोजराम मडकाम, राहणार मोरगाव, हे आपल्या शेतातील मोटारपंप चालू करण्याकरिता गेले असता पेटी खोलताच पेटीत कोबरा नाग आढळून आला. त्यांनी सर्पमित्र चोबे सर यांना बोलावून त्याला पकडून जंगलात सोडण्यात आले. किसन सेडाम, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी मोरगाव.
कोणाच्या शेतात?
भोजू मडकाम.
भोजराम मडकाम.
चल शुभम.
तुम्ही रमी का खेळता? मोठमोठे रोख बक्षीस जिंकण्यासाठी आणि टेन्शन विसर.
पेटी लावून दे रे. मी असा हात टाकून का हल्लो?
कोणाच्या शेतात?
भोजू मडकाम.
भोजराम मडकाम.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.